नमस्कार सर्वांना. पूजा, सण, काही खास दिवस असो, प्रसादाचा शिरा नेहमीच घरात मंगलमय वातावरण आणतो. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. एक पॅनमध्ये मी दोन चमचे तूप घेतलं आहे. तूप फ्रीजमध्ये होतं त्यामुळे मी त्याला कडवलेलं आहे छान. आणि तूप गरम झाल्यानंतर आपण एक वाटी त्यामध्ये रवा टाकणार आहोत. रवा तुपामध्ये छान सुगंध दरवळूपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. मी इथे बदाम आणि मनुका घेतलेले आहेत. एक केळ बारीक चिरून मी यामध्ये टाकलेला आहे. आपण सर्व गोष्टी एकजीव होईपर्यंत छान भाजायच्या आहेत. बाजूलाच मी दोन कप दूध उकळलं होतं, तर आता मी ते त्यामध्ये टाकणार आहे. पाण्याऐवजी दुधाचा वापर केल्यामुळे अगदी पूजेच्या प्रसादासारखा हा शिरा घरच्या घरी आपला तयार होतो. खूप चव छान येते. तुम्ही पाहू शकता की दूध ओतल्यानंतर ते दूध मिक्स होईपर्यंत आपण रवा भाजला आहे. वरतून एक वाटी साखर टाकली आहे आपण. साखरमुळे पुन्हा रवा जो आहे तो पातळ होतो, म्हणून आपण पुन्हा त्या रव्याला छान भाजणार आहे. मी इथे दोन चमचे केशरचं दूध घेतलं होतं, ते त्यावर ओतलं आहे, त्यामुळे त्याचा रंग जो आहे तो खूप सुंदर दिसतो. तुम्ही पाहू शकता पाच ते दहा मिनिटातच आपला प्रसादाचा शिरा बनवून तयार आहे. चव तर एक नंबर झालेली आहे. तुपाचा भरपूर वापर केलेला आहे, त्यामुळे तुम्हाला अतिशय ही रेसिपी आवडेल. तुम्ही नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका. Thank you.